जी खरोटे साहेब,
सध्या चालू असलेला सामना
तीक्ष्णगतजी वाघमारे साहेब,
अमरावती Vs खटोटिया.
शिक्षण क्षेत्रामध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये
हा जो सगळे खेळाडू बाहेरचे आहेत. पाहूया, परीक्षित तिकटे चढाई करतोय.
ज्यांनी एक खूप मोठं शिखर गाठलं असे प्रभात किड्सचे संचालक श्री गजानन भाऊ नारे साहेब,
अतिशय सुंदर पकड केली 4 नंबरच्या खेळाडूनं.
दरवर्षी आपल्या केळीवेळीमध्ये जे डोळ्यांचं शिबिर होते आणि असंख्य रुग्णांना नेत्रदान करण्याचं जे काम करतात असे श्री आदरणीय शुक्ला साहेब, आपल्या येथील खेळाडू, प्रेक्षक,
स्कोर 12 गुण अमरावती आणि बाहेतियाचे 19 गुण.
करने का जो है वो खाली तुम्हारे काउंट के लिए है.
बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला वाटत असेल हे दररोज पाहुणे येतात या ठिकाणी, या पाहुण्यामुळे
1 पॉईंट.
जशी स्पर्धेला प्रेक्षक आवश्यक असतात, खेळाडू आवश्यक असतात,
अभी आला का?
हे पाहुणे काही फक्त सत्कारापुरते या ठिकाणी आम्ही बोलवत नाही, तर या केळीवेळी सोबत या लोकांची जी नाळ जुळलेली आहे, या खेळाविषयी ज्यांची नाळ जुळलेली आहे असे हे आजचे सर्व सत्कार मूर्ती आहेत की त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि या संपूर्ण परिसरामध्ये आपल्या नावाची ख्याती निर्माण केली, असं एक एक नेतृत्व या व्यासपीठावर उपस्थित आहे.
ठीक है, आराम से जाए मग. हेडकोच
मंडळाला दरवर्षी हे लोक,
ना एकदा पकडलं डबल त्यावर कोणी जाय ना.
तुम्ही फक्त स्पर्धा आयोजित करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हो काय, लय हुशार राहतात.
स्पर्धा आयोजित करताना
परत 9 नंबरचा खेळाडू.
किंचितही अडचण आली तर या सर्व लोकांचा हात आमच्या या मंडळाच्या पाठीशी असतो. म्हणून एक जे एक मंडळावर या लोकांचं ऋण आहे, गावावर ऋण आहे, ते ऋण आपण फेडू जरी शकत नसेल तरी त्यामधून उतराई होण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीवप्रमाणे कुठंतरी आपल्याकडून या लोकांचा सन्मान व्हावा हीच एक भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अरे जाणार रे.
बंधूंनो, जवळपास 14 राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या. आज तुम्ही या मैदानामध्ये जो या स्पर्धेचा आनंद घेत आहात, आणि आदरणीय श्री तुकारामजी बिरकड या दोन नेत्यांच्या कृपेमुळे आज या ठिकाणी हे भव्य दिव्य असं स्टेडियम उभं आहे.
अतिशय जबरदस्त असा हा सामना झाला.
या राजकीय लोकांच्या पाठबळासोबतच सामाजिक सर्व लोकांचा सहभाग हा अपेक्षित असतो आणि हे सर्व लोक या ठिकाणी मोठ्या मनानं आम्हाला मदत करत असतात. अशा या सर्व सत्कार मूर्तींचं मी मंडळाच्या वतीनं खरोखरच मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि आभार सुद्धा मानतो की तुम्ही मदत करत आहात म्हणून आम्ही या स्पर्धा घेऊ शकतो.
विजयी संघ ठाणे, अभिनंदन विजयी संघाला.
कारण एकट्याचा नोहे खेळ, संगे मेळ मेळविला. खेळ असो किंवा आयोजक असो, सर्वांच्या सहकार्याशिवाय
सगळे सोबत आले बरोबर.
हा हा हा
कुठलीच गोष्ट होऊ शकत
सगळे सोबत आले.
सगळे सोबत आलेले.
नाही. आपण सर्व आमच्या मंडळावर
फक्त जिकून जिकून जसा पैसा भेटला तस तसं खेळायला लागले.
खेळायला लागले. हा,
जे प्रेम करता त्या प्रेमातून आपण या ठिकाणी सर्वजण आलात, आमच्या मंडळाचा जो आपण सन्मान केला, या ठिकाणी येऊन उपस्थित झालात, त्याबद्दल मी पुनश्च सर्व सत्कार मूर्तींचे व व्यासपीठावर उपस्थित
पाचच्या टीमनं हरवलं होतं मूर्तिजापूरमध्ये पहिल्या बक्षीस त्यावेळेस.
15 number out.
सर्व पाहुण्यांचे मनापासून स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माधव भाऊ.
Last and final call, women's section match, Akola district versus Amravati district. Akola district versus Amravati district. Both the team captain kindly send.
स्पर्धा
नाही घ्यायचं.
आदरणीय.